नमस्कार मित्रांनो, मी अरविंद गोल्डे, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रांनो, लाडकी बहीण योजना या योजनेबद्दल मधले आतापर्यंत ते झालेले बदल आणि यानंतर जे होणारे बदल याबद्दल तुम्ही माहितीस्पद आहात हे मला माहित आहे. मित्रांनो, या योजनेमध्ये अनेक प्रकारचे बदल या ठिकाणी घडून आलेले आहेत मागच्या काही दिवसांमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जर याच्यामधला मूळ मंत्र जर सांगायचं म्हणलं, या ठिकाणी तुम्हाला जर महत्त्वाचं मूळ कारण जर सांगायचं म्हणलं तर तुम्हाला मी एकच कारण सांगणार. जसे आपले निवडणुका संपल्या, जसे आपले इलेक्शन संपले, त्यानंतर या योजनेमध्ये फारसे बदल या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी बहुतेक बदल या ठिकाणी इलेक्शन नंतर या ठिकाणी योजनेमध्ये करण्यात आलेले आहेत. पण भावांनो, आता या योजनेमधले जे प्रमुख बदल केलेले आहेत आपल्या मुख्यमंत्र्यांनी जे काही या ठिकाणी अंमलबजावणी केलेली आहे, ज्या ठिकाणी काही या योजनेवरती लागू अटी करण्यात आलेल्या आहेत, या ठिकाणी ज्या अटी या ठिकाणी आपल्याला मांडलेल्या आहेत, तर मित्रांनो या अटी किती स्पत खऱ्या आहेत आणि किती स्पत खोट्या आहेत या ठिकाणी या गोष्टींची पूर्तता आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मित्रांनो, छोटासा प्रश्न मला पडला होता, तर त्याच प्रश्नांचं उत्तर मला मिळालं आहे आणि त्याच प्रश्नांचं उत्तर तुम्हाला पण तो प्रश्न तुम्हाला पडलेला आहे हा मला माहित आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, एकच प्रश्न सगळ्यांना पडला आहे की आता लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आपल्या अकाउंटमध्ये जमा होणार होते, अगोदर जे जमा होत होते, तर आता या महिन्यामध्ये किती तारखेला कशा प्रकारे आणि किती अमाऊंटनी या ठिकाणी लाडक्या बहिणींना ते पैसे मिळणार आहेत. तर मित्रांनो, याच प्रश्नांची पूर्तता करण्यासाठी तुमच्यापर्यंत मी हा छोटासा एक व्हिडिओ आणलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये आपण सगळे या ठिकाणी या गोष्टीची पूर्तता करणार आहोत की लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन नवीन अटी कोणत्या लागू करण्यात आलेल्या आहेत आणि त्या अटींची कशी पूर्तता होणार आहे आणि आपल्या लाडक्या बहिणींना, बंधू भगिनींना या ठिकाणी महिन्याच्या कित्येक तारखेला कशा पद्धतीने आणि किती याच्या किती स्वरूपाचे कशा प्रकारे पैसे मिळणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला मी सगळ्यात पहिले अट अशी सांगतो की या ठिकाणी 2-3 अटीमध्ये या ठिकाणी बदल योजनेमध्ये पाहायला मिळतोय. सगळ्यात पहिले अट म्हणजे मित्रांनो अशी आहे की जी आपली लाडकी बहीण आहे तिच्या घरपरिवारातला तिच्या सदस्यामधील कोणताही एक सदस्य सरकारी नोकरीला आता नको आहे. मित्रांनो, सगळ्यात मोठी अट म्हणजे हीच आहे आपल्यासाठी. आता इलेक्शन अगोदर मित्रांनो या सगळ्या अटी याच्यामुळे नव्हत्या का इलेक्शन होणार होतं त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टींची जी पात्रता या ठिकाणी ज्या अटी लागू होणार होत्या या ठिकाणी ते पेंडिंग ठेवण्यात आलेल्या होत्या. या अटी नंतरही मित्रांनो लागू झाल्याच असत्या, जरी इलेक्शन झालं नसतं तरी या ठिकाणी अटींची पूर्तता या ठिकाणी होणारच होती. मुख्यमंत्र्यांनी स्टार्टिंगला योजनेच्या सुरुवातीलाच या ठिकाणी आपल्याला कळवलं होतं की या योजनेमध्ये काळानुसार काही बदल करण्यात येतील, पण या ठिकाणी इतका मोठा बदल या योजनेमध्ये करण्यात येईल मित्रांनो, या सगळ्या गोष्टीची पूर्तता आपल्याला मुख्यमंत्र्यांनी दिली नव्हती आणि कदाचितच ते बदल या ठिकाणी होणारही नव्हते. पण आता इलेक्शन नंतर ज्या काही गोष्टी घडणार आहेत मित्रांनो किंवा घडलेल्या आहेत, या ठिकाणी 2-3 अटींची पूर्तता देखील या ठिकाणी अंमलबजावणी आपल्या मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी केली आहे. तर पहिली अट मित्रांनो मी तुम्हाला सांगितली. दुसरी अट म्हणजे त्यातली अशी आहे की आपली जी लाडकी बहीण आहे तिचं जी वार्षिक या ठिकाणी उत्पन्न आहे ते 2.5 लाखाच्या पुढं आता गव्हर्नमेंटला नको आहे. या योजनेमध्ये 2.5 लाखाच्या पुढे उत्पन्न नको आहे. मित्रांनो, या सगळ्या अटी ज्या तुम्हाला मी सांगत आहे या अटींची पूर्तता 100% झालेली आहे आणि त्या अटीला अनुसरून आता असं सांगलं जात आहे, म्हणजे एक नवीन अपडेट अशी येत आहे योजनेबद्दल की या महिन्याच्या 17 तारखेपर्यंत प्रत्येक महिलेच्या अकाउंटमध्ये 2100 रुपये पडणार आहेत. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टी तेव्हाच शक्य आहेत ज्या ठिकाणी या सगळ्या पात्रतांमध्ये आपली महिला बसेल. आपली लाडकी बहीण या सगळ्या पात्रातून जर बाहेर असेल तरच तिच्या अकाउंटमध्ये आपल्याला ही अमाऊंट बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता प्रश्न असा पडतोय की मग बाकीच्या ज्या महिला ज्यांना आतापर्यंत पैसे आले होते 1500 रुपये सगळ्या प्रतिमहा ज्यांच्या अकाउंटमध्ये आले होते, आता त्या महिलांचं काय, आता त्यांनी काय करायचं? तर मित्रांनो, एक लेटेस्ट अपडेट अशी सांगतेय की त्या महिलांसाठी एक वेगळ्या प्रकारचं सरकारने अशा निशुल्क प्रकारे एक वेगळं खातं क्रिएट करण्यास सांगितलेलं आहे आणि त्या खात्यामार्फत मुख्यमंत्र्यांचा एक मेन हेतू असा आहे की या ठिकाणी दोन गटामध्ये या योजनेला विभागली आहे, दोन गटामध्ये या योजनेचा या ठिकाणी विभागणी करणार आहे. तर ती विभागणी मित्रांनो कशा प्रकारे होते आणि या योजनेला पुढं कशा प्रकारे लाभ होणार आहे, या योजनेचा कोणत्या महिलांना कशा प्रकारचा लाभ होणार आहे मित्रांनो, यावर पण मी लवकरच तुमच्यासाठी व्हिडिओ आणेल. मित्रांनो, या ठिकाणी तिसरी अट अशी आहे की आपली लाडकी जी बहीण आहे या बहिणीला मित्रांनो तिसरी जी अट आहे तिची अंमलबजावणी आतापर्यंत झालेली नाहीये, पण 98% असं सांगण्यात येत आहे की यामध्ये वयाची मर्यादा या ठिकाणी आता सरकार घालणार आहे. म्हणजे या ठिकाणी आतापर्यंत जे 21 वर्षीय महिलांना या ठिकाणी योजनेचा लाभ घेता येणार होता, आता या ठिकाणी त्याच्यामध्ये काही कमतरता करते की त्यानंतर त्या वयाची अट वाढवणार आहे. या दोन गोष्टींचा सगळ्यात मूळ प्रश्न मित्रांनो मला पडला आहे आणि हा प्रश्न सगळ्याच ज्यांना काही या अपडेटबद्दल माहिती झालेली आहे आतापर्यंत त्यांना हा प्रश्न पडला आहे की यामध्ये आता 22 वर्षापेक्षा अजून काय वय वाढवणार आणि 22 वर्षाच्या आतमध्ये जर 18 वर्ष त्यांनी केलं तर या ठिकाणी भरपूर सगळ्या महिलांचा फायदा या ठिकाणी होणार आहे. पण मित्रांनो, सरकार असं करेल का? या ठिकाणी अजून महिला वाढवण्याचं कारण सरकार करेल का? कारण मित्रांनो, जर वयाची अट जर कमी केली, 21 वर्षाऐवजी जर 18 वर्षे जर महिलांना या योजनेचा लाभ जर घेता येणार आहे तर या ठिकाणी मित्रांनो महिलांची जी क्वांटिटी आहे, जी महिलांची संख्या आहे याच्यामध्ये फार मोठा बदल बघायला मिळेल. आणि मला तर वाटत नाही की अशा प्रकारचा काही निर्णय सरकार या ठिकाणी आणेल. पण मित्रांनो आता होतंय काय या ठिकाणी याच गोष्टींचा आपण सगळे रोख धरून बसलो आहेत, समतोल करून बसलो आहेत की या ठिकाणी हा जो या ठिकाणी बदल मोठा करण्यात येणार आहे याची अंमलबजावणी आता आपले मुख्यमंत्री साहेब करतायत की नाहीत या ठिकाणी याच गोष्टीची वाट पाहण्याचा निर्णय या ठिकाणी सगळ्यांनी केला आहे. मित्रांनो, तुम्ही युट्यूबवर सगळ्या प्रकारचे व्हिडिओ या योजनेबद्दल बघत आहात, पण अशा प्रकारचे जे अटी आहेत, ही जी नवीन अटी या ठिकाणी लागू झालेली आहे, म्हणजे लागू होणार आहे, तर त्या अटींची पूर्तता देखील तुम्हाला पुढच्या काही दिवसामध्ये या ठिकाणी पाहायला मिळेल मित्रांनो. आणि तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेले असतील तर माझा नेक्स्ट व्हिडिओ जो येईल मित्रांनो या ठिकाणी मी तुम्हाला पूर्णपणे स्पष्टता त्या ठिकाणी त्याची करून देईल की त्या अटीचं सरकारने कोणता निर्णय घेतला मित्रांनो आणि त्या अटीचा आपल्या लाडक्या बहिणींना कशा प्रकारे लाभ होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत टिकून राहिले याबद्दल तुमचे धन्यवाद मित्रांनो. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला प्रेस करून घ्या, म्हणजे माझा येणारा नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत ऑटोमॅटिक येईल आणि तुम्हाला या ठिकाणी योजनेबद्दल अजून माहिती घेण्यासाठी संधी मिळेल. धन्यवाद.